ये ये काय पाहिजे बाया नमन?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार मागताना सोनियाचा हार.
मोटार मागतात पिराला मोटार.
नम मोटारीचे नांदन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार मागताना फिरायला मोटर कार.
ओके. नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो आहे. ॲक्च्युली मी भरपूर दिवसांनी आलो आहे, आज ब्लॉग करतो आहे. आपण चाललो आहोत रत्नागिरीला खेडला कॉलसाठी. तर चला मंडळी, आपण भेटूया आता डायरेक्टली थोडंसं पुढे. जर मी आलोच, मी मध्ये येईन, नाही तर आपण डायरेक्ट रत्नागिरीला भेटूया, कारण बॅटरी डाऊन होईल आणि तिकडे कुठलाही सोर्स नाही आम्हाला. आता सहा तासाचा प्रवास आहे. तर चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे. तोपर्यंत आई माऊलीचा उद्या उद्या. ए भाई, आम्ही आता कुठे कुठे चला तर मंडळी, आपण आता निघालोय खेडसाठी. आई माऊलीचा कुंकाई गावदेवी माते की, शीतलादेवी माते की. चला आता आपण भेटूया आपला गाव पार झाल्यावर. आज आपला रायडर आहे टिल्या. एक गाडी संकेत घेऊन गेलाय पुढे. इको जास्त वेळ मी येणार नाही, कारण बॅटरी पण लो होईल. सहा तासांचा प्रवास आहे. मध्ये मी जर थांबलो कुठे तर मी दाखवेन आणि मग डायरेक्ट नाही तर भेटू आपण खेडला. तर आपल्याला तिकडचं भरपूर जास्त कव्हर करायचं आहे, कारण नाही तर इथूनच चालू गेला ना तर जाम मोठा ब्लॉग होईल. चला मंडळी, भेटूया थोडंसं पुढे. जर मी भेटलो नाही तर डायरेक्ट रत्नागिरी. झोप लागली तर रत्नागिरी. चलो bye bye guys. Bye bye bye. So guys, मला माहिती नव्हतं हे पाटील पिलकुट झोपलंय आमचं.
आलो वरती
अरे आता कर नीट नीट
कर अडकला अडकला
झोप झोप तू झोप. जाईस तोपर्यंत सोड सोड जाईस तोपर्यंत झोप होईल त्याची. ऍक्च्युली सिरियसली सांगतो, मला माहिती नव्हतं तो पाठी झोपलाय त्याच्या गावात. तरी मी विचार करतो बारा मी मोजली होती. एक माणूस गेला कुठं मग आपल्या इकडचा. चला
एक टकला कुठे गेलं?
त्याचं तर सगळं कडक होणार. त्यांनी हेअर स्प्रे, बॉडी स्प्रे समजून हेअर स्प्रे मारलाय.
काय काय काय
बॉडी स्प्रे समजून तू काय मारलेस तुला माहितीये का?
हेड स्प्रे सगळं कडक झालंय.
होईल आता कडक थोड्या वेळाने, कडकच होतील.
जबल्यांची केस पण कडक.
झोंबत असेल ना?
नाही, याला नाही येत.
झोमतय ना? मग मला माहितीये ते झोमतं बाई. <laughs> आयडी कुठे गेला?
गाडी अशा दाढी मारत.
आम्ही आता आलोय गॅस भरायला. हे बघा,
हे डिक्की खोल, डिक्की खोल.
हे मोठावाला घे ना, ये इथून घे.
एक उचल, एक उचल, एक उचल, एक उचल, एक उचल. अरे खोल आणि घाल.
घे ना इथून.
हे गप तुझ्या मान लगेच खोलायला तयार, लगेच हे मोरे भाऊ लगेच हाय.
लगेच आलाच आहे.
अरे शूटिंग घ्यायसाठी तुला हे करतोय.
हे दांडाच उचलला. तुझ्या.
पार्टीची प्लॅनिंग करत होतो, पण सोमवार आहे आणि उद्या मंगळवार आहे, त्याच्यामुळे काय
नाही नाही, आम्ही पार्टीची नव्हतो, आम्ही बाळू मामाची मेंढरं बघत होतो.
भाऊ लगेच रेडी आहे. इल्या भाऊ लगेच रेडी. उचल घाल गाडीत घाल.
आम्ही आम्ही बाळू मामाची मेंढरं बघत होतो.
चलो भेटूया आता. भरपूर आहे बघा, भरपूर खतरनाक वारा सुटलाय. बाबा बाबा बाबा, उद्या साफसफाईवाल्यांची खतरनाक वाट लागणार आहे. रस्ता अख्खा. चला गावात पण खूप वारा सुटलाय, आता फोन आला होता. चलो भेटूया आपण रत्नागिरीत. ओ खेडला, रत्नागिरी पुढे आहे त्याच्या दोन अडीच तास. चलो.
पाऊस पडतो आपल्या इथे.
झाडं बघ असली हालतान. बाबा बाबा फुल वादल वादल आयलय दर्याला, आता किनारा दिसल का, जीवनान आयलय तुफानी वारा,
बघू, व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव लवकर मला. हा लगेच पाठव. हे गावात पावसाने धुमाकूळ घातला. पाव गावात पावसाने धुमाकूळ घातला.
बाबा आपण काय बोललोय मग टायमावर बाई खरं.
घरान परतीने का, माऊले माऊले. हे बघ आई शपथ,
वादळाच्या वारा माझ्या
फुल खतरनाक पाऊस आहे,
कारले डोंगरावर परलाय दुकान आहे माझी झोल्यावर घेतय झोका.
तुम्ही बघू शकता. आपल्या पाठी गायक आलाय नवीन, मला वाटतं माझा पोटावर पाय येणार आणणार आहे तो. हे बघा
अंदाज.
सुकेश काय आडनाव काय?
सुकेश काय रे त्याचं नाव, त्याचं नाव प्रणय आहे, प्रणय जाधव.
प्रणय जाधवराव.
हे बघा खतरनाक, बाप रे बाप रे.
आयलो दर्शनाला म्हणू नका नका, आयलो दर्शनाला म्हणू नका नका, आई मारते माझी आका.
काका काय काय गेरबीर पडतात का काय? चलो भेटूया थोडस पुढे. ही ट्रिप खरंच खतरनाक झाली आहे, म्हणजे हा जो जागरणाचा कार्यक्रम आज होणार आहे ना, ते एकदम खतरनाक होणार आहे, लक्षात राहील लाईफ टाईम की महाराष्ट्र दौरा, कोकण दौरा,
कारले डोंगरावर परलाय दुकान आहे माझी झोल्यावर घेतय झोका. कारले डोंगरावर
कोकण.
कोकण दौरा खतरनाक झाला होता हा. एवढा पाऊस, पहिलाच पाऊस ना, आम्हाला वाटलंही नव्हतं की आज पाऊस येईल. चला कुछ नाही, आई माऊलीचा उद्या उद्या आई माऊली आम्हाला कशी सुखरूप नेईल. चलो बाय, भेटूया थोड्या वेळात आपण. अं, धुकं गेल्यावर. धुकं जाईल, धुकं पण कायच दिसत नाही. कॅमेरा थोडस असं वाटतं, पण समोर बघाल ना, समोर काहीच नाही, काहीच नाही भाई, नो नो कुछ भी नाही.
पस्तीस मिनिटं, पस्तीस मिनिटं, पस्तीस मिनिटं.
सो गाईज आम्ही आता सीएनजी गॅस पंपला आहे, भरपूर लांब आहे गॅस पंप. ऍक्च्युली काय झालं माहितीये का, मी दिसतो का? थांबा. सो ऍक्च्युली काय झालं माहितीये का, अरे बापरे इथं वनवा भेटलाय. अरे परत आता वीज पण पडली. शिट, माझं लक्ष नाही, मी कॅमेरा फिरवला आणि वीज पडली.
अरे वनवा पेटला तो, वनवा पेटला, हवेचा वनवा पेटला. सो ऍक्च्युली काय झालंय माहितीये का, अं, पावसामुळे म्हणजे भरपूर प्रॉब्लेम झाला, आम्ही अटकलो तिकडे आणि फायनली पण आम्ही इथं आता गॅस पंपला आहे, शेवटचा गॅस पंप आहे खेडला जाताना, नाही तर मग रात्री येताना प्रॉब्लेम होईल. सो आम्ही गॅस भरून घेतो. तो लाईन भरपूर जास्त आहे, तरी पण अर्धा पाऊण तास लागेल आम्हाला. आता इथेच आता वाजले साडेसात, आम्ही साडेआठ पर्यंत पार्टीच्या घरी पोहोचायचा प्रयत्न करू. चला बघूया काय होतंय आता. थोडासा उशीर होईलच. संकेत बोलला की गॅस भरूनच या, त्याशिवाय येऊ नका. तुम्ही बघू शकता आता इकडे एक गाडी आमची पाठी राहिली आहे, कारण आम्ही अडकलो होतो, रस्ता बासकलो होतो. सो चला मंडळी, आपण भेटूया थोड्या वेळाने.
आता मी आतमध्ये घुसणार होतो. जुन्या काचा समोर.
सीधा सीधा चाल, देऊन टाकणार.
तुला माहिती आहे का, मी आता सरळ आत जत्रा होती वाटतं आता.
हम्म?
हा? नाही, मंदिर नवीन बनवलं वाटतं हे.
हो वाटतं. सो गाईज तुम्ही बघू शकता भरपूर जास्त गर्दी आहे. आणि ॲडी भाऊला काय झालं? ॲडी काय झालं? ए ॲडी, ॲडी काय झालं? काय नाही झालं? टेन्शनमध्ये आहे का? संकेत चाय पाहिजे?
चहा सांगितलं येऊन दे
हा.
पाहिजे?
बाबा, लय झोप येते. अभी मिशन बाकी है, घर पे जाना.
Hello hello.
ए बोल्या नाही चालू नाही चालू.
कारल्या माया
नव परल जग जगेव कारल माया, नव परल जग जगेव कारल माया.
कारल्या माया कारल्या माया.
सुरुंग लावी लावी डोंगराला, सुरुंग लावी लावी डोंगराला,
लावी वीरा डोंगराला सुरू लावी वीरा डोंगराला.
धक्का लागला बायते जागला, धक्का लागला बायते जागला.
लागला बायते लागला धक्का लागला बायते लागला.
सत्वाला बायांत तय दिसूनी, सत्वाला बायांत तय दिसूनी.
सगळे दिसून सत्वाला सगळे दिसून.
नव परल जग जगे दिसनी माया, नव परल जग जगे दिवसनी माया.
डोंगरावर आई करू काय तुझ्या लालूल्या, डोंगरावर आई करू.
गोई तुझा लालुल्या डोंगरावर आई करू, गोई तुझा लालुल्या डोंगरावर आई करू.
काय तुझ्या लालूल्या, डोंगरावर आई करू, काय तुझ्या लालूल्या, डोंगरावर आई करू.
गोई तुझा उगवत्या सूर्या समोर करू, गोई तुझा उगवत्या सूर्या समोर करू.
तुझा उगवत्या सूर्याचा मरमरू गाय, तुझा उगवत्या सूर्याचा मरमरू.
गोई तुला बापानी बापानी काय दिलं दानू, गोई तुला बापानी बापानी काय दिलं दानू.
तुला बाबानी बाबानी काय दिलं जाणू, गाय तुला बाबानी बाबानी काय दिलं जाणू.
गोई तुला बापानी बापानी काय दिलं दानू, गोई तुला बापानी बापानी काय दिलं दानू.
तुला कापुरातले
गोई तुझं कापुरातले गोगुल्लाला भूषण.
कापुरातले
अरे चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
अरे ठाण्याचा सोनार बोलवार, बाईला नतनी गडवार.
ठाण्याचा सोनार बोलवार, बाईला नथनी गडवार.
ए ठाण्याचा सोनार बोलवार, बाईला नतनी गडवार.
ठाण्याचा सोनार बोलवार, बाईला नथनी गडवार.
अरे हळदीन
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
मन पुरवलय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
हे बायांनो काका तुम्ही रुसल्या, बायांनो काका तुम्ही रुसल्या.
बायानो काका तुम्ही रुसल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या.
ये ये काय पाहिजे बायांनो मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागताना सोनियाचा हार ग.
सोन्याचे नांदण माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, सोनियाचा हार.
सोनियाचे नांदन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागताना सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदण माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, मागतात सोनियाचा हार ग.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
हे बायांनो काका तुम्ही रुसल्या, बायांनो काका तुम्ही रुसल्या.
बायानो काका तुम्ही रुसल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या.
या ये काय पाहिजे बायांनो मान?
मोटार मागतात पिराला मोटार.
नम मोटारीचे नांदन माझ्या बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार, मागताना फिरायला मोटर कार ग.
मोटारीचे नांदण माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, फिराला मोटर कार.
मोटारीचे नांदन माझ्या बाया जायल्या. अरे वाजता घेऊन आईलाय पूजेचा पहिला मान गो.
आवाज घेऊन आईलाय पूजेचा पहिला मान.
हिरवे साडी झोलीन ऐकू शोभून दिसत छान गो.
हिरवे साडी चोलीन ऐकू शोभून दिसत छान ग.
अरे आरती कर जशी आई माऊली तुझी, आरती कर जशी
उदो उदो.
सो गाईज, फायनली आपला आता कॉल संपलाय. बघू शकता, पॅकिंग पॅकिंग चालू आहे पब्लिकची. हा हा आशीर्वाद द्यायला बुवा बसलाय आमचा. दिसते बघ कसं ते. हा असतं बैल. चला आता म्हणजे भेटूया आपण थोड्या वेळात. आता जेवून आपण निघूया इकडनं. तब तक
ही कडक
ही कडक फुल कडक.
अरे ही एकदम सॉलिड, तुका एकदम सॉलिड, एकदम सॉलिड.
सॉलिड कडक हा मस्त झाला कार्यक्रम. तर जाऊ आता मस्त.
मग मी याला पण दाखवतो कसं गजा गजा गजा.
हे बघ पोरांना वाढवायला घेतले.
सो गाईज, आम्ही आता पोचलोय कुठे?
नेरूळ.
नेरूळ एल पी आता क्रॉस झाले. वाजलेत नऊ वाजून पंधरा मिनिटं.
सकाळचे.
काल दुपारी घर एक वाजता सोडलं होतं.
प्राची किती प्राची छोड गई है.
वाजलेत नऊ. रत्नागिरी दौरा पूर्ण झालाय. घसा बघू शकता, आवाज गेलाय,
कसा चेहरे सगळं.
चेहरे पण गेले, आवाज पण गेलाय. कालपासून ही बिचारी इथं वाट बघते माझी, पण आज पण कॉल आहे, त्याच्यामुळे मी आज पण नाही पिणार. आज आता रात्री पिन. चलो गाईज, आता आपण भेटूया घरी आणि ब्लॉग क्लोज करूया घरी जाऊन आपण. बघू शकता आता ट्रॉफिक मधनं निघालोय आम्ही फायनली. भाऊ फोनवर बोलायचं नसतं आणि असं दाखवायचं पण नसतं. अचानक त्याच्या घरनं फोन आला मम्मीचा. सो चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे, म्हणजे माझ्या घरी क्लोज झालं.